संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षपूर्तीनिमित्त ऐतिहासिक शाहू नगरीमध्ये दसरा चौकाच्या भव्य मैदानावरती अश्वघोष आर्ट अँड कल्चरल, केंद्रीय सांस्कृतिक विभाग, सामाजिक न्याय विशेष सहाय्य, महाराष्ट्र शासन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे, Kolhapur जिल्हा प्रशासन यांच्या वतीने Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाशजी आंबेडकर तसेच शहराचे आमदार माननीय राजेशजी क्षीरसागर तसेच Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हा सचिव माननीय सतीश माळगे यांच्या सहकार्याने तसेच विशेष प्रयत्नाने महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक कबीर नाईकनवरे यांच्या संकल्पनेतून भारतीय संविधानाला पंच्याहत्तर सुमधुर गायकांच्या टीमने वीस भाषांमध्ये एकाच मंचावर एक हजार सहाशे गायकांनी महा मानवंदना दिली. या ऐतिहासिक क्षणाची नोंद World Book of Record London या संस्थेने घेत विश्वविक्रम झालेले प्रशस्तीपत्र केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते कबीर नाईकनवरे यांना देण्यात आले. Kolhapur आहे भारताचे टोक, आम्ही आहोत भारताचे लोक. या देशाच्या दुश्मनांचा आम्ही सर्वांनी काढला आहे काटा, पाकिस्तानचा आम्ही सर्वांनी काढला आहे काटा आणि संविधान बनवण्यामध्ये माझ्या बाबांचा आहे सर्वात जास्त वाटा, असे म्हणत मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व संविधान प्रेमींची मने नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी जिंकली. तसेच कबीर नाईकनवरे, पालकमंत्री प्रकाशजी आंबेडकर, आमदार राजेशजी क्षीरसागर साहेब यांचा सत्कार सन्मानचिन्ह तसेच पुष्पगुच्छ देऊन मुख्य निमंत्रक हौसाई आठवले चॅरिटेबल ट्रस्ट Kolhapur चे अध्यक्ष सतीश माळगे यांनी केला. या कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या संविधान प्रेमींसाठी हौसाई बंडू आठवले चॅरिटेबल ट्रस्ट Kolhapur यांच्या वतीने मोफत अन्नछत्राचे उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री तथा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी केले. या कार्यक्रमासाठी Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब, कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळ तथा Kolhapur शहराचे आमदार माननीय राजेश क्षीरसागर साहेब, सामाजिक न्याय विशेष सहाय्य महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव माननीय हर्षदीप कांबळे साहेब, संशोधन बार्टी पुणेचे माननीय सुनील वारे, जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे साहेब, Kolhapur जिल्हा सामाजिक न्यायाचे सहाय्यक आयुक्त माननीय सचिन साळे साहेब. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीणजी बनसोडे यांनी केले. जनतेचा आवाज Satark Live News शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.